प्रेरणा फॉउंडेशन बदलापूर, प्रेरणा रंगमंच नाट्य मंडळ महाराष्ट्र सातवा वर्धापन दिन सत्कर्म आश्रमात मुलासाठी मोफत आरोग्य शिबिर व सामाजिक पुरस्कार वितरण सोहळा धुमधडाक्यात साजरा करण्यात आला. यात पाचशे समाजसेवकांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यामध्ये नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील नैताळे रामपूर रहिवाशी दिव्यांग आंतरराष्ट्रीय खेळाडू खंडू जयराम कोटकर यांना उत्कृष्ट खेळाडू राष्ट्रगौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस ने प्रेरणा फाउंडेशन अध्यक्ष प्रेरणा कुलकर्णी, सचिव दिव्यांग आंतरराष्ट्रीय खेळाडू खंडू कोटकर यांना उत्कृष्ट खेळाडू राष्ट्रगौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रेरणा फाउंडेशन बदलापूर अध्यक्ष प्रेरणा कुलकर्णी, सचिव वैभव कुलकर्णी, जीतू गुप्ता, अविनाश म्हात्रे, गुरुदेव तिरपणकर यांच्या हस्ते दिव्यांग आंतरराष्ट्रीय खेळाडू खंडू कोटकर यांना उत्कृष्ट खेळाडू राष्ट्रगौरव पुरस्कार सन्मानित करण्यात आले. दिव्यांग आंतरराष्ट्रीय खेळाडू खंडू कोटकर यांनी क्रिकेट, अथलेटिक, गोल्फ प्रावीण्य मिळवले. दिव्यांग खेळाडूसाठी संस्था टाकलेली आहे. दोन हजार सतरा पासून दिव्यांग खेळाडू कार्य करत आहेत. उत्कृष्ट खेळाडू राष्ट्रगौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस खंडू कोटकर यांना प्रेरणा फाउंडेशन बदलापूर, प्रेरणा रंगमंच नाट्य महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमाने दिला पुरस्कार.